तर आता आपलं हे चिकनचो झणझणीत रस्सो तयार झालेलो हा, मस्तपैकी उकाळता बघा. मालवणी पद्धतीचा भाजक्या वाटपामध्ये केलाय. नमस्कार मंडळी, मी सिद्धी चाकरमानी वाईफच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज मी बनवतलंय मालवणी पद्धतीचो चिकनचो रस्सो आणि तो पण मी चुलीवर बनवतलंय. तर चला बघूया. तर आम्ही आचऱ्याच्या बाजारातून चिकन घेऊन इलो आणि आज मी झणझणीत रस्सो करतलय चिकनचो. तर त्याच्यासाठी मी आधी चिकन पहिल्यांदा धुवून घेते स्वच्छ पाण्यामध्ये.
मला
आता मी हे चिकन स्वच्छ धुवून घेतलंय आणि मी आता कापून घेते, म्हणजे बारीक फोडी करून घेते. आता मी चिकनसाठी भाजक्या वाटप करून घेते. त्याच्यासाठी मी हा खोबरा घेतलाय, तो अख्खो नारळ हा वला खोबरा या. हे कांदे आहेत, चार पाच कांदे उभे कापून घेतले, या आला घेतलाय आणि ह्याच्यामध्ये दहा बारा लसणाचे पाकळे आहेत आणि हे कोथिंबीरचे दांडारे आहेत, हे पण मी वाटपामध्ये भाजून घेतले. तर चला मी आता चुलीवर कढई ठेवते आणि मी आता खोबरा भाजून घेते. पहिला याच्यामध्ये पहिलो कांदो घेते. आता हे कांदो भाजत इलो हा, तर त्याच्यात मी आता थोडा खोबरा घालते, थोडा थोडा घालून भाजून घेते.
आता ह्या चिकनला मी मॅरिनेट करून घेते, कापून घेतलंय आता. पहिल्यांदा त्याच्यामध्ये मीठ घालते, त्याच्यानंतर लाल तिखट, मालवणी मसालो आमचो घरगुती जो Chicken masala घालते, त्याच्यानंतर आला लसूण पेस्ट आणि आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेते आणि हा सगळा मिक्स करून मॅरिनेट करत ठेवते. पंधरा मिनिटासाठी मॅरिनेट करते. वाटप आपलं भाजून होताच हा. आता वाटप भाजून झाला काय आता मी या चुलीवर फोडणीक घालते. खोबरा भाजून झाला, ह्याच्यामध्ये मी हे कोथिंबीरचे दांडारे घालते आणि हे पण ह्याच्यात परतून घेते. हे दांडारे घातले काय जरा चव बरी लागता. झालेला वाटाप मी मिक्सरला लावून घेऊन येते आणि मग हे चिकन फोडणीक घालते. दोन चमचे तेल घालते आणि फोडणीक कांदो घालते. कढई चांगली तापली आहे. आता कांदो भाजलो हा, त्याच्यामध्ये मी मालवणी मसालो परत एकदा थोडंसं घालते. मग अशी चिकनला मॅरिनेट करताना लावलं होतंय, पण आता वाईस थोडं घालते आणि चिकन ओतते त्याच्यात आणि या फोडणीमध्ये छानपैकी परतून घेते, म्हणजे सगळं मसाला त्याचा व्यवस्थित लागलो जाईल. झाकण ठेवते थोडा वेळ, म्हणजे ते काय जरा पाणी सुटत चिकनला.
हा पाणी सुटला बघा चिकनला मस्तपैकी. आता ह्याच्यामध्ये मी वाटप घालून घेते. मगाशी वाटप मी दाखवले तुमका, तर मी आता घालते ह्याच्यात कांदा खोबऱ्याचा भाजक्या वाटप. आणि थोडासा पाणी ओतते गरजेपुरता, कारण की आमका ह्या थपथपीत नको हा, जरासा पातळ रस्सो होया म्हणून ह्याच्यात पाणी ओतून घेते. तर कोथिंबीर घालते. तर आता आपलं हे चिकनचो झणझणीत रस्सो तयार झालेलो हा, मस्तपैकी उकाळता बघा. मालवणी पद्धतीचा भाजक्या वाटपामध्ये केलाय. तर तुमका ह्यो व्हिडिओ कसो वाटलो तो माका कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.